नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लहान मोठा किंवा वृद्ध व्यक्तींना कसल्याही प्रकारची सर्दी झालेली असेल, खोकला येत असेल किंवा छातीमध्ये कफ साठलेला असेल तर तो अगदी एक मिनिटामध्ये गायब करणारा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही गोळीने फरक पडणार नाही, परंतु या उपायाने तुम्हाला जो सर्दी खोकला झालेला आहे, छातीमध्ये कफ झालेला आहे किंवा पावसाळ्यामध्ये बऱ्याच व्यक्तींना पोटामध्ये दुखून येतं आणि पोटामध्ये दुखून टॉयलेटला जावं लागतं वारंवार, असा त्रास असणाऱ्या व्यक्तींना ह्या उपायाने फक्त दोन मिनिटांमध्ये पूर्णपणे फरक पडतो आणि तो त्रासही पूर्णपणे निघून जातो. आणि हा उपाय अगदी सहजरित्या करता येतो, प्रत्येकाला करता येतो. उपाय करण्यासाठी आपल्या घरामधल्या दोन वस्तू आपल्याला लागतात. याच्यामधली पहिली जी वस्तू आहे ते आहे आले किंवा अद्रक ज्याला म्हणतो आपण. आलं आपल्याला घ्यायचं आहे. आता हे आलं किती प्रमाणामध्ये घ्यायचं आहे? लहान मुलगा असेल तर थोडासा लहान तुकडा घ्यायचा आहे, मोठ्या व्यक्तीसाठी थोडासा मोठा तुकडा घ्यायचा आहे. आणि काय करायचं आहे, दुसरा जो घटक आपल्या याच्यामध्ये लागणार आहे ते आहे हॉनी. हॉनी म्हणजे मध. मध आपल्याला लागणार आहे. आता जो आलं असतं ते कसल्याही प्रकारची सर्दी खोकला श्वसन संस्थेचे जेवढे आजार आहेत ते पूर्णपणे घालवतं, त्याचबरोबर पोटाचे आजारसुद्धा घालवतं. मध जो असतो तो मधही फार गुणकारी असतो. आता ज्यांना शुगर आहे अशा व्यक्तींना मध न घेता त्यांनी दुसरा पदार्थ वापरायचा आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी हा उपाय कसा करायचा आहे ते बघूया. मोठे व्यक्ती असेल तर थोडासा मोठा आल्याचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि मधामध्ये आपल्याला तो टाकून बुडवून तो चावून चावून हळूहळू गिळायचा आहे. त्याच्यानंतर एक चमच्याभर मध आपल्याला वरून परत खायचा आहे. पाणी प्यायचं नाही. दहा ते पंधरा मिनटं वीस मिनटं तुम्हाला पाणी प्यायचं नाही. तुमची सर्दी पूर्णपणे गायब झालेली दिसेल तुम्हाला. छातीमध्ये कफ झालेला असेल तर तो पूर्णपणे निघून गेलेला दिसेल. पोटामध्ये दुखणं जी समस्या आहे पावसाळ्यामध्ये जाणवते ती अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्णपणे गायब झालेली दिसेल. इतका हा चमत्कारिक उपाय आहे. आता ज्यांना शुगर आहे त्यांना मध खाता येत नाही, अशा व्यक्तींना काय करायचं आहे तर आल्याचा एक तुकडा जो आहे तो असा लहान असेल तर छोटा तुकडा, मोठा असेल तर एक थोडासा मोठा तुकडा आपल्याला चावून चावून खायचा आहे. आणि त्यानंतर एक कपभर गरम दूध प्यायचं आहे ज्यांना शुगर आहे अशा व्यक्तींनी. आणि त्याच्यानंतरही अर्धा तास आपल्याला काही खायचं नाही. त्यांचीही सर्दी खोकला छातीमधला कफ त्याचबरोबर पोटदुखीचा त्रास असेल तर ते पोटदुखीचा त्राससुद्धा आपल्याला निघून जाणार आहे. हे दूध जे आहे ते मात्र गाईचं दूध आपल्याला घ्यायचं आहे, म्हशीचं दूध आपल्याला याच्यासाठी वापरायचं नाही. तर हा उपाय करून बघा, कसल्याही प्रकारची सर्दी खोकला छातीमधला कफ किंवा पावसाळ्यात होणारी पोटदुखी तुमची कायमस्वरूपी पूर्णपणे निघून जाईल. सर्दी तुम्हाला अजिबात राहणार नाही. तुम्ही करून बघा. लहान मुलांना तर जास्त हा इफेक्टिव्ह उपाय आहे. तुम्ही करून बघा. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.